त्यांनी दुखवलं आमच्या भावना,
वा वा वा
त्यांनी दुखवलं आमच्या भावना.
वा.
यार.
आणि घरी आला वाटतं मेवना.
अय, राष्ट्रीय कवी हो तिकडे, ह्याच्या हा, काय म्हणणं आहे तुमचं?
म्हणणं म्हणजे आमच्या भावना दुखवल्या.
वय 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 वय, तुझ्या नुसत्या भावना दुखावल्यात तर तुला एवढा त्रास व्हायला लागलाय. आमचं काय काय दुखतंय ते कुणाला सांगायचं? देवा धर्माशी काय तुमचा संबंध आहे? आमचा बी संबंध आहे. आधीच सगळीला म्हणते ती गायला वाचा, गायला वाचा, गायला वाचा.
हा, सुचलं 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 सुचलं.
काय चुकलं?
कसं आहे, सरकार म्हणतोय गाईला वाचवा,
वा
सरकार म्हणतोय गाईला वाचवा,
वा वा वा.
आणि बाईला डान्स बार मध्ये नाचवा.
ये! ए! अरे काय लावलंय ह्याच्यात राहायला? अरे काय लावलंय? अरे आपला डान्स बार आहे, जंगल आहे काय?
काय?
अरे जंगल आहे तर आपला पुढचा प्रश्न
अहो, काय सांगू तुम्हाला,
काय झालं?
माझे आयटम रस्त्याने चाललेले की हो.
काय? आयटम म्हणजे कोंबड्याची वहिनी काय?
अ, तिला धरलं की त्या तात्याने गचकन काय म्हणले माहिती का?
काय?
तात्या तात्या सोडा तात्या. अहो, एवढा एवढा तो तेव्हा एवढं करून मी त्यांचं मन नाही भरलं. तिला घातली की तारा, केला की सिक्स्टी फाय. आता मी काय करू?
ए, माझं भी दुखणं आहे. मला बी चार बॉयफ्रेंड होते.
काय?
चार. मग पहिला बागेश्वरवाल्यांनी नेला, दुसरा तिरंगावाल्यांनी नेला, तिसरा जलपरीवाल्यांनी नेला, चौथा सत्याहत्तर सत्याहत्तर वाल्यांनी नेला. इथं सांगोल्यात आल्यावर एक बघितला होता बरं का, पण त्याला पण घेऊन जायला तो जैनी लावाला.
ए! अरे तुमचा नेमका प्रॉब्लेम काय आहे?
प्रॉब्लेम ह्यांना वाटतंय ह्यांचा देवाशी संबंध आहे, तसा आमचा बी देवाशी संबंध आहे.
हाय.
अरे काय संबंध आहे?
ऐका, विष्णू तुम्हाला काय हा तो का नाही माझा सावत्र चुलत भाऊ हाय बघा.
गरुड. हाय.
भाई
ते कसं झालं, त्याच्या आईच्या जता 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 माझ्या आईच्या जता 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 सख्खी बाबा होती.
वती माझं बी पाहुणं रावळं भावकी सगळी बाळू मामाकडे असतीया. हाय का नाही देवाशी संबंध?
लईच लांबचा संबंध दिसतोय बाबा.
असून दे, असून दे.
अ तुम्हाला प्रूफ सांगू का?
सांग.
त्या ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या स्प्रिंजल या जर्नल मध्ये त्या गरुडापासून त्या आतापर्यंतच्या आमच्या वंशावळीचा इतिहास लिहिलाय.
लिवलाय.
लईच मोठा इतिहास आहे बाबा.
अहो लय मोठा उठा की सांगतो.
आमच्या वतीने सांगतो, इथं बसलेल्या कुणी सुद्धा आम्हाला खायचं तर नाहीच, पण जसं ह्यांना धर्मात उच्च स्थान आहे तसं आम्हाला बी धर्मात उच्च स्थान भेटलंच पाहिजे.
भेटलंच पाहिजे. बरोबर आहे याचं. ही समोर बसलेली सगळी ह्यांना कसं धर्माच्या नावाखाली वाचवत्यात आणि आम्हाला कसा कसा कापत्यात. आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे.
भेटेल सगळ्यांना. अरे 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 खतरनाक काय? अरे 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 breaking news, breaking news, breaking news, breaking news. आता सूत्रांकडून आलेल्या माहितीनुसार कोल्हापुरातील हत्ती माधुरी हिला गुजरात वनतारामध्ये हलवण्यात आलेलं आहे. त्यामुळे कोल्हापुरात गोंधळच गोंधळ उडालेला आहे.
ए गबस, आल्यापासून तुझी चाव चाव ऐकतोय. गेले पंच्याहत्तर वर्ष झालं देशात तुम्हा माणसाचाच गोंधळ आहे रे. पुन्हा आमच्या नावानं खडी फोडायची. हैदराबादच्या जंगलातून आमच्या प्राण्यांना बाहेर काय काढता, आमच्या माधुरीला नेताय काय, आणताय काय, सगळं तुम्ही तुमच्या मनानेच लावलं रे. हा, अरे लाजा वाटू दे लाजा.
अरे बिनलाजा, तुम्हाला सांगते, ह्यांना आपल्या आयुष्याचं काय घेणं देणं नाही. ह्यांना स्वतःच्या धर्माचं राजकारण करायचं असतं, त्यासाठी आपली नावं पुढं करतात ही माणसं. अरे लाजा वाटू द्या लाजा.
बरोबर आहे. या माणसाला काही ना काही खायलाच पाहिजे. हे खा म्हणण्याऐवजी हे खा म्हणायचं, कापायचं कोणाला? प्राण्याला. अरे लाजा वाटू द्या लाजा.
बरोबर आहे. या नामा कबुतराच्या आयुष्याचं काय घेणं देणं नाही. मुंबईतील चौक, चौकातील रस्ते, रस्त्यावरील जागा आणि त्या जागेवर होणारं राजकारण, बस एवढ्यासाठीच आमचा वापर केला जातो. अरे लाजा वाटू द्या लाजा.
अरे या माणसांना आपल्या पशु प्राण्यांचं काय देणं घेणं नसतं, ह्यांना फक्त त्यांची भूक भागवायची असती. स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी प्रत्येक वेळी आपला जाणून बुजून वापर करतात हे. कारण आता माणसं संपलेत ना, म्हणून आपल्या सारख्यांवर उठले ते. अरे बरं झालं आपल्याला मत नाहीत, नाहीतर आपल्याला बी लय किंमत असली असती.
होय का, खरंय तुझं. होय रे. हा, इतर वेळी आम्हाला कधी न विचारणार रे, गाव कुसाबाई ठेवणार तुम्ही. अरे तुमच्या स्वार्थासाठी आम्हाला देवघरात पण ठेवता की रे. हा,
नाहीतर काय. होय रे माणसा, मी असं ऐकलंय तुम्हाला खुर्ची लय प्यारे आहे म्हण. होय म्हणताय बेनाज. घ्या ह्याला शेवटचं पाणी पाजा.
का?
का आम्हाला कसं कापताना पाचता शेवटचं पाणी?
हा.
तसं आता आम्ही तुला कापणार.
ह्याला ह्याला कसा कसा कापू.
ए! अरे ह्याला का आपल्याला का आपण माणसं आहेत का? सोडा, लय माणसं सुधरवायची आहेत.
चले.
तर भावांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे,
अरे ही माणसं काय सुधरायची नाहीत.
अरे.